जेवत होते आणि जेवत असताना डोळ्यातून अश्रू टपकत होते. देवानं जे ताट वाढलं होतं ना पंचपक्वानाचं ते बाजूला सारलं. आई मला जेवायचं. न जेवता भगवान परमात्मा निघून गेले आणि दुःख झालं देवकीला. अरे लेकरू का जेवलं नसं? एवढं जेवण केलं, गोकुळात चोऱ्या करायचं लोण्याकरता. आज मी माझ्या हातानं आईनं प्रेमानं मी माझ्या लेकराला लोणी साखर दिलं खाण्याकरता, पण माझं लेकरू का जेवलं नसं? देवकी माता चिंता तोर आहेत. उद्धवाला बोलेल, उद्धवा, ए उद्धवा, अरे कृष्ण जेवत नाही, बोलत नाही, एकटाच खोलीमध्ये जातो आणि एकांतामध्ये राहतो. काय झाले बाबा कृष्णाला? आमचं काही चुकलंय का त्याला विचार. काय बाबा काय म्हणलेत का, मी काय म्हणलो का, कोणी त्याला काही बोललंय का? का म्हणून कृष्ण दुःखी राहतो, सारखा एकांतामध्ये राहतो, कधी आनंद नाही, कधी हसला नाही, असं नाही, दुःखामध्ये का राहतो बाबा उद्धवा? म्हणून यशोदा मातेनं देवकी मातेनं उद्धवांना विचारलं. उद्धवजी देवाजवळ जातात, देवा एवढं प्रेमानं तुम्हाला आईनं चा जेवण वाढलं होतं, पंचपक्वान्न होते, का जेवले नाही देवा तुम्ही? देवाचं हृदय भरून आलं, अंतकरण गहिवरलं माझ्या परमात्म्याचं. देवानं सांगायला सुरुवात केलं, उद्धवा कसं जेवले? अरे सारखी आठवण येते मला त्या गोपाळांची, त्या गोपिकांची ना उद्धवा. काय माझी आई यशोदा माता माझ्यावर प्रेम करायची, काय त्या गोपिका माझ्यावर प्रेम करायच्या, माझ्याशिवाय एक एक सेकंद सुद्धा त्यांना जात नव्हता मला पाहिल्याशिवाय. त्या कशा असतील रे आता, काय करत असतील, किती यातना त्याच्या अंतकरणाला होत असतील उद्धवा. अरे पाण्यातला मासा पाण्यात झोप कसा घेतो उद्धवा, त्या त्या वंशाला जावं लागतं रे. ते हृदय असावं लागतं उद्धवा. त्या काय सर्वस्व अर्पण करायच्या गोपिका माझ्या करता. अरे मी येत असताना उद्धवा, अरे काही जणी माझ्या समोर प्राण दिला रे, काही जणीनं, काही जणी येड्या झाल्या माझ्या करता. आणि मी आज राज्याचा उपभोग घ्यायचा, पंचपक्वान्न जेवायचं, मला हे पटत नाही उद्धवा. तुला वाटत असेल उद्धवा हे राज्य कारभार मी पाहतो, हे काटेरी सिंहासन आहे उद्धवा माझ्याकरता. रात्रीला झोप लागत नाही उद्धवा, मी बारा बारा एक एक वाजेपर्यंत त्या गोपाळांची आणि गोपिकांची आठवण काढत असतो उद्धवा. एवढं प्रेम त्या गोपाळांना आणि मा त्या गोपिकांनी माझ्यावर केलं रे. अंतकरण गहिवरून यायलंय माझं. आणि खरोखर भगवान परमात्मा टप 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 डोळ्यातून अश्रू देवाच्या गळू लागले आणि ढसा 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 उद्धवाच्या जवळ भगवान परमात्मा रडू लागले. उद्धव स्तब्ध झाले. उद्धवा, हे उद्धवा, आईला सांग मला त्या गोपिकांची आठवण येते म्हणावं, त्यांच्या आठवणीमुळे मी जेवत नाही. उद्धवजी देवकी माताकडे गेले. देवकी मातांना सांगितलं, त्यांनाही दुःख झालं. देवाने एक दिवस उद्धवाला बोलवलं आणि उद्धवाला जवळ बोलवल्यानंतर, उद्धवा, ए उद्धवा, एक काम करशील का रे उद्धवा माझं? देवा बोला ना, काय करायचं काम? उद्धवा, तू त्या गोकुळात जावं असं मला वाटतंय. जा, त्या गोपिकांचं आणि त्या गोपाळांचं सांत्वन कर. माझा निरोप त्या गोपाळांना आणि गोपिकांना सांग. अरे त्या रडत बसल्या असतील, वेड्या झाल्या असतील, त्यांना सावर. म्हणावं तुमचा कृष्ण आहे, मथुरेत राहतो. प्रसंगी खोट बोल उद्धवा, येणार आहे म्हणून सांग. त्या काही दिवस जगतील, नाहीतर निश्चित उद्धवा जेवढ्या वाचल्यात ना त्या सुद्धा जास्त दिवस वाचणार नाहीत रे, त्या सुद्धा आपला प्राण त्याग करतील. जा, त्या गोकुळवासी जनाचं सांत्वन कर जा. उद्धवा, सांत्वन कर जा त्या गोकुळवासी जनाचे. जा. उद्धवाने सांगितलं, देवा मी जाऊन काय बोलू त्यांना? अहो त्या रडतील माझ्याजवळ, मी काय उत्तर देऊ? हा, मला ज्ञान सांगा. आझादवाद, विवर्तवाद, आभासवाद, बिंब प्रतिबिंबवाद हे सांगता येईल देवा, ज्ञान सांगता येईल. मी त्या अडाणी स्त्रियांना जाऊन काय बोध करू सांगा?
उद्धव खेड्यातल्या लोकांना वेळ समजायचं आहे का? ते म्हणायचं, गावातल्याला जाऊन काय सांगू मी? अरे सांग, माझ्या गोपिकांचा अधिकार तुला कळल उद्धवा, जा तरी एकदा. नाईलाजानं उद्धवजी तयार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी रथामध्ये उद्धवजी बसले आणि उद्धवजीचा रथ त्या गोकुळच्या दिशेने आला. ऐका माय.